समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यातील पलूस येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती आयोजित यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचा दिमाखदार शुभारंभ सोहळा संपन्न झाला. कृषीप्रेमींसाठी हा महोत्सव एक मोठी पर्वणी ठरत आहे. समितीचे अध्यक्ष आणि आयोजक प्रदीप कदम यांनी या महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी शेतकरी आणि नागरिकांना आवाहन केले आहे. या कृषी महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले आहे कर्नाटकातून आलेला हिंदकेसरी किताब पटकावलेला महाकाय गजेंद्र रेडा. बेळगाव जिल्ह्यातील मंगसुळी तालुका कागवाड येथील विलास गणपती नाईक यांच्या मालकीचा हा रेडा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. हा बारा वर्षांचा रेडा तब्बल दीड टन वजनाचा आहे. आतापर्यंत त्याने सत्तरहून अधिक कृषी प्रदर्शनांमध्ये सहभाग घेतला आहे. गजेंद्रच्या देखण्या रूपामुळे आणि प्रचंड वजनामुळे त्याला कृषी प्रदर्शनांमध्ये नेहमीच मोठी मागणी असते. विशेष म्हणजे आजपर्यंत गजेंद्रसाठी सुमारे दीड कोटी रुपयांची किंमत येऊन गेलेली आहे, अशी माहिती मालक विलास नाईक यांनी दिली आहे. गजेंद्रच्या देखभालीसाठी आणि शक्तीसाठी त्याला शाही खुराक दिला जातो. त्याच्या रोजच्या आहारात पंधरा किलो दूध, चार किलो पेंड, दोन ते तीन किलो सफरचंद आणि तीन किलो आटा यांचा समावेश असतो. याशिवाय ऊस, मक्का आणि गवत यांचा चारा त्याला दररोज लागतो. त्याच्या या खर्चिक जीवनशैलीमुळे दररोजचा खर्च दोन हजार रुपयांपेक्षा जास्त असतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे अध्यक्ष प्रदीप कदम यांनी कृषी महोत्सवाच्या उद्घाटनानंतर बोलताना सांगितले की महाराष्ट्राच्या कृषी औद्योगिक विकासात यशवंतराव चव्हाण यांचे योगदान मोठे आहे. त्यांच्या स्मृतीला उजाळा देत शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि कृषीविषयक नवनवीन माहिती मिळावी या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आणि नागरिकांनी या महोत्सवाला भेट देऊन कृषी क्षेत्रातील प्रगतीचा अनुभव घ्यावा असे आवाहन कदम यांनी केले आहे.
आज यशवंत कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाला शुभारंभ झालेला आहे आणि आज वरुण राजांनी सुद्धा आपली हाजरी लावलेली आहे आणि वनु वरुण राजाच्या हाजरीनं या ठिकाणी पलूसमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यशवंत कृषी महोत्सवाचं आयोजन आपण केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपण एक खास असं आकर्षण म्हणजे ज्या महाराष्ट्रातल्या पशुपालकांसाठी नेहमी चर्चेचा विषय असलेलं असं हिंद केसरी गजेंद्र जो रेडा आहे, ज्याचं वजन मला वाटतं की दीड टन ना, हा, दीड टन वजन आहे आणि जवळजवळ दोन कोटीच्या आसपास त्याची किंमत आहे. असा गजेंद्र या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पलुसकर वासीय पशुपालकांना या ठिकाणी सगळ्यांना एक भेटीला तो आलेला आहे आणि त्याचं स्वागत आम्ही सकाळी केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये खास आकर्षण असा हा आपला गजेंद्र आहे. तर पलूस परिसरातल्या जिल्ह्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना मी या निमित्तानं विनंती करतो, आपल्या माध्यमातून या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळे रंगीबेरंगी पक्षी, पशु आणि विविध कंपन्यांचे आणि वेगवेगळ्या नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी या प्रदर्शनाच्या निमित्तानं उपलब्ध झालेला आहे. नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष करून याचा लाभ घ्यावा, मोठ्या संख्येने या प्रदर्शनाला भेट द्यावी. जरी पावसामुळे थोडा व्यत्यय असला तरी सुद्धा पाऊस काही सातत्याने येत नाहीये. थोडा वेळ पाऊस येतो, त्यानंतर ऊन पडतंय, म्हणजे ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की या प्रदर्शनाला वेळात वेळ काढून आवर्जून आपण भेट द्यावी आणि या प्रदर्शनातून नवनवीन तंत्रज्ञान घेऊन आपल्या शेतामध्ये त्याचा प्रयोग करावा आणि आपली प्रगती करावी. या ठिकाणी पहिल्या दिवशी ज्या नागरिकांनी भेटी दिल्या, ज्या शेतकऱ्यांनी भेटी दिल्या, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगसुळी गाव आपलं, मी कर्ना- महाराष्ट्र कर्नाटक बाउंड्री, कारवार तालुक, बेळगाव जिल्हा, मंगसुळी गाव.
हा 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 तर काय तुमचं रेड्याचं वैशिष्ट्य काय आहे मग कसं काय?
अवश्य बघा, तिथं किंमत दीड कोटी रुपये झाले तिला.
बर
हा, जे हिंद केसरी बारा वेळा मिळाले.
बर आतापर्यंत किती प्रदर्शनाला दिलं?
होय. आतापर्यंत बघा एक सत्तर प्रदर्शन झाले ते.
होय.
होय
मग त्याला पळायला खर्च खूप असेल.
होय, दररोज दोन हजार रुपये खर्च आहे. आमची बी पन्नास म्हशी आहेत.
हा
दररोज बघा एक पंधरा लिटर दूध आहे त्याला, एक दोन तीन किलो चपरचंद आहे, एक दोन तीन किलो आट्टा पेंड आहे त्याला.
हो हो हो.
दररोज एक दोन हजार रुपये खर्च आहे.
आणि कुणी कुणी कोणी किती रुपयाला मागितलाय काय?
ते हरियाणावाले मागितले तिला दीड कोटीला, ते म्हणजे सिमेंट काढायला.
हा
हा, त्यासाठी मागितले ते, आम्ही काही दिलं नाही. आमचे पन्नास म्हशी आहेत घरी, पण आम्ही दिलं नाही.
हा त्यामुळे घ- घरीच त्याचं हे.
होय, घरीच.
आणि ह्या रेड्याला किती वर्ष झाली काय?
आता बारा वर्ष चालू आहे त्याला.
होय. आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणि काय रेडे आहेत काय?
हा, होय. आहेत ही जी पोरगा आहे अनेक बाहुबली म्हणजे त्याचं नाव आहे. ते एक, होय, ते एक ते बी चांगला आहे, ह्याच्या तो जोरात होईल ते.
बाहुबली तो कसा आहे?
होय, चांगला आहे ते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.